पिलू, काय करायलीस? मी विचारू मिमीचे केस? दे इकडे, मी विचारते. तू विचारते? मग नीट विचार ना, उभारून विचार. नीट विचार ना, नीट विचार ना. नीट नीट. खाली बसेल, खाली बसून विचारते. दे इकडं, मी विचारते. नको, तुला येत नाही. मसाज करायले, केसाचा मसाज करायले. पिलू, केसाचा मसाज करायले. गंध कुणी लावलाय तुला? गंध कुणी लावलाय? ए बघू, गंध कुणी लावलाय? गंध कुणी लावलाय? कुणी लावलाय गंध तुला? तूच लावलास? काय पडले? काय पडले? बाळ. <laughs> तू बाळाला घे, मी केस विचारते. हा, आता बाळाला घेऊन केस विचारणार आहेस? वा, पडलं पडलं बाळ.